नमस्कार मित्रांनो, दुध व्यवसाय म्हटलं की रिस्क आलीच आणि रिस्कशिवाय कुठलाही व्यवसाय होऊ शकत नाही. त्यामुळे दुधाचा व्यवसाय नवीन करताना बऱ्याच अडीअडचणी येतात आणि फसवणुकी होते. बऱ्याच वेळा आपण जनावरांच्या बाजारात गाई खरेदी केल्यानंतर त्या गाईची कास ही खूप मोठी असते आणि ती मोठी कास पाहून आपण भारावून जातो आणि ही कमीत कमी 25 ते 30 लिटर दूध गाय देईल अशी अपेक्षा धरतो. पण प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी होते आणि आपण गंडले जातो. याचं कारण काय नेमकं हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, गाय जवळ आलेली असताना त्याची कास मोठी दिसते आणि प्रत्यक्षात दूध दिल्यानंतर पुन्हा ती कास लहान होते आणि अपेक्षित दूध निघत नाही. त्याचं कारण, सर्वात मोठं कारण म्हणजे ज्यावेळेस गाय ही वासरू देण्याच्या वेळेस म्हणजे जवळ आलेली असते, वेण्याची वेळ झालेली असते, अशा परिस्थितीत गायीची कास ही सुजलेली असते, म्हणजेच त्या कासेला सूज आलेली असते. मग बाजारात आपण खरेदी करायला गेलेले असताना त्या सुजलेल्या कासेकडे पाहून आपण असं गृहीत धरतो की ही खूप दुधाची गाय आहे आणि त्यानंतर गाय वेल्यानंतर ती कास सुजलेली आहे हे आपल्या लक्षात येते किंवा बऱ्याच जणांना तर ते लक्षातही येत नाही. ही फसवणूक, याला फसवणूक म्हणता येणार नाही, पण याला थोडंसं अज्ञान म्हणता येईल. कारण नवीन गाय खरेदी करताना थोडासा हुरूप वेगळा असतो, त्यात सर्व तपासण्या करून घेणे शक्य नसते. त्यामुळे शक्यतो गाय खरेदी करताना तुम्ही त्याच्या कासेत हात घालून ती एकदम अशी कठोर लागते गाय हे तपासून पहा. म्हणजे जर कास सुजलेली असली गायीची तर तुमच्या लक्षात येईल आणि त्यावरून तुम्हाला ती गाय किती दूध देईल याचा अंदाज तुम्हाला येईल, जेणेकरून तुमची आर्थिक फसवणूकही होणार नाही आणि नुकसानही होणार नाही. बऱ्याच गायीची कास ही सुजल्यामुळे ती खूप मोठी दिसते आणि ती जास्त दुधाची असेल असे आपला गैरसमज होतो, पण प्रत्यक्षात ती 15-16 लिटरचीच निघते आणि आपले आर्थिक नुकसान तर होतेच, पण फसगतही होते. फसवणूक म्हणता येणार नाही, कारण व्यापारी व्यापार करतात, त्यांना ते काय आज एकाकून माल घेतात आणि दुसऱ्याला देतात, त्यामुळे ते एवढं लक्ष देत नसतात. त्यामुळे ती कास सुजली काय, जितकी कास सुजेल तितके व्यापाऱ्याचा फायदा असतो, कारण ती मोठी दिसते. पण शेतकऱ्यांनी गाई घेताना निदान त्याची कास तपासून घेणे आवश्यक आहे. आजचा हा एवढाच विषय होता. धन्यवाद.